कांद्याला चांगला भाव मिळेल या आशेनं येवल्यातील शेतकरी गायकवाड यांनी एक एकर क्षेत्रामध्ये उन्हाळी कांद्याचं पीक घेतलं मात्र ज्यावेळेस कांदा विक्रीस आला त्यावेळेस कांदा व्यापारी व माथाडी कामगारांमधील संघर्ष सुरू होता त्यामुळे बाजार समित्या बंद होत्या गेल्या महिनाभर बाजार समित्या बंद आणि त्यात उन्हाचा तडाका यामुळे साठवलेला कांदा खराब झाला आणि त्यामुळे आता केलेला खर्च देखील निघणं या शेतकऱ्याला मुश्किल झालंय अडचणीत सापडलेल्या या शेतकऱ्याने अनुभवावरनं इतर शेतकऱ्यांना खास आवाहन केलंय उन्हाळ्यात एक एकर लावलेला होता स्थिती वातावरण आणि पाया पाऊस कमी असल्यामुळे एक एकरच क्षेत्र लावलं सुरुवातीला प्लॉट खूप सुंदर बसलेला होता मध्ये जे वातावरण खराब झालं कर्फ वगैरे हो आला प्लॉट थोडासा खराब होऊन गेला आणि टेम्परेचरही खूप वाढून गेलं त्यामुळं मला त्या एक एकरामध्ये फक्त पंचावन्न ते पंचा साठ क्विंटलच माल निघाला अशी तरी तेवढा माल तुम्ही काढला तो माल काढण्यासाठी मी साधारण मार्चमध्ये शेवट शेवट पंचवीस मार्च आसपास सुरुवात केली माझा विचार असा होता की मी पंचवीस मार्चला माल काढल चार सहा दिवसानंतर मार्केट चालू होईल तर मी तो लगेच मार्केटला विकून काढतो परंतु यापर्यंतच्या आम्ही मापर्यंत जे काय त्यांच्या अंतर्गत वाद होते त्या मा त्यांच्या वादामध्ये मार्केट बंद राहिलं माझ्यासारखे छोटे शेतकरी त्यात अडकले गेले त्यांना तर मालही विकता येईना आणि आर्थिक काही नियोजनही करता येईना मग मी आपलं जसं विक्रीवर जेवढे विकता येईल ते विकले पण बाकीचा माल माझा जो आहे तो उन्हात महिनाभर पडून राहिला माझ्याकडे सावलीची आहे परिस्थिती परंतु मी ह्या अपेक्षा नाही होतं की मार्केट चार आठ दिवसात चालू होईल आठ दिवसात समपमिटर पण परंतु यांचा संप महिनाभर चालला त्यामुळं मला एवढे टेम्परेचरमुळं माझा माल पण खराब व्हायला हो लागला आज परिस्थिती अशी आहे का सात क्विंटलमध्ये मी चार पाच क्विंटल कांदा घेतला असेल आणि साधारण वीस पंचवीस टक्के माल अक्षरश चढून गेलेला आहे की मी तो उकाड्यात फेकून दिला पावडं पावड्याने भरून तो उकाड्यात फेकला आणि ही ही परिस्थिती टेम्परेचर असल्यामुळं टेम्परेचर खूप जास्त असल्यामुळं झाली यात मार्केटसाठी त्याला खरं कारण असलं पण म्हटलं पाहिजे तर मार्केट बंद असल्यामुळे माल विकत्याने आला आणि त्यामुळेच तो माल खराब होता अर्थात हे सगळ्या शेतकऱ्यांनी हे पण आव्हान कारण का प्रत्येकाने आपापला माल चेक करा एवढं टेम्परेचर आहे तुम्ही जर चाळीत टाकलेलं असेल किंवा वायर पोळीत तर खराब होण्याची त्यात शक्यता आहे आणि सरकार बाजार वाढला एक्सपोर्ट चालू झाला आता बाजार वाढतील या अपेक्षेपेक्षा होईल तेवढा खर्च पहिले अजून काढून घ्या कारण सरकार कधी पण एक्सपोर्ट बंद करू शकतं या सरकारचं काहीच सांगता येत नाही त्यामुळे आपलं आपलं मालला आपलं भांडवळ आधी मोकळं करून घ्या अशी मी अपेक्षा करतो किंवा आव्हान करतो सर्वांना एवढं सर्व सरकारने करावं निर्णय घ्यावा खराब होणार काळजी खराब होण्याचे प्रमाण यावर्षी खूप आहे असं माझ्या कांद्यावरनं तरी दिसतं